एक साथ, एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की जय. भारत. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
भूसंपादन न करता बांधली शाळा, संपूर्ण शाळा न्यायालयाच्या आदेशाने शेतकऱ्याच्या स्वाधीन. 1960 साली जिल्हा परिषदेने HADGAON तालुक्यातील बनचिंचोली येथे शाळेची उभारणी केली होती. पण ही जागा जिल्हा परिषदेची नसून देवराव पोळ यांच्या मालकीची असल्याचं न्यायालयात सिद्ध झालं आहे आणि शाळा उघड्यावर आली आहे. या शाळेतील 128 विद्यार्थी हे आता उघड्यावर शिक्षण घेत आहेत. या शाळेची इमारत जिल्हा परिषदेने कोणत्याही मावेजा न देता ताब्यात घेतली आणि मागील अनेक वर्षांपासून इथं पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग भरवले जातात. या शाळेच्या जागेवर देवराव पोळ यांनी न्यायालयात हक्क सांगितला होता. अखेर न्यायालयात या प्रकरणाचा निकाल लागला असून 6 गुंठे जागा देवराव पोळ यांच्या मालकीची असल्याचे न्यायालयाने निकालपत्रात नमूद करत ही जागा देवराव यांच्या ताब्यात दिली आहे. 2014 सालपासून हे प्रकरण न्यायालयात सुरू होते. या संपूर्ण प्रकरणात जिल्हा परिषदेच्या तत्कालीन अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा दिसून आला आहे. पण याचा फटका आता ऐन उन्हाळ्यात विद्यार्थ्यांना बसला आहे. जिल्हा परिषदेने तात्काळ यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आमचे विद्यार्थी नाही का उघड्यावर बसलेले आहेत. याला एकमेव कारण म्हणजे जिल्हा प्रशासन आहे. जिल्हा प्रशासनाने दुर्लक्षितपणा केल्यामुळे नाही का आमच्या लेकराची आज नाही का ही दुर्दशा होत आहे. उघड्यावर लेकरं बसलेली आहेत. 1935 ची स्थापना आहे या जिल्हा परिषद शाळेची आणि आज आतापर्यंत नाही का हे वर्ग नाही का एका बंदिस्त याच्यामध्ये होते, विद्यार्थी शिकायला होते. पण प्रशासनाने याच्यामध्ये नाही का ते देवराव नारायण पौळ यांनी नाही का ते कोर्टामध्ये जाऊन नाही का त्या जागेचा ताबा घेतलाय नाही. आज विद्यार्थी नाही का उघड्यावर बसले आहेत. उघड्याला बसल्यानंतर आज विद्यार्थ्याची नाही का जे आम्हाला एक काळजी पडली की आमच्या विद्यार्थ्याचं नाही का भविष्य हे अंधारात दिसतंय आम्हाला. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे प्रशासनाला की त्यांनी ही जबाबदारी घेऊन आमच्या विद्यार्थ्याचं नाही का कशा पद्धतीने नाही का हे करता येईल, पुनर्वसन करता येईल, याच्याकडे नाही का लक्ष द्यावं. आम्ही ही प्रशासनाला हीच मागणी करतो आणि तात्काळ आमच्या विद्यार्थ्याची चांगल्या सुविधा देऊन नाही का हे करावं, इमारत देऊन.
तांबरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनचिंचोली येथे सहशिक्षक आहे. न्यायालयीन निर्णयाप्रमाणे श्री देवराव पाटील यांनी कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्यांच्या वडिलांनी दिलेली शाळेसाठीची जमीन ही कोर्टाने त्यांना वापस दिली. न्यायालयीन निर्णय काही का असेना, परंतु या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनचिंचोली येथे शिकत असणारे विद्यार्थी आज न्यायालयाच्या या निर्णयामुळे आणि जिल्हा परिषदेच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आज हे विद्यार्थी चिमुकले उघड्यावर आलेले आहेत. गेले 4 दिवस झालं हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उघड्यावर बसून अध्ययनाचं आणि अध्यापनाचं काम या ठिकाणी सुरू आहे. मला प्रशासनाला आणि न्यायालयीन प्रक्रियेला तसेच जिल्हा परिषद नांदेड येथील सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर यातून मध्यस्थीचा मार्ग काढून आम्हाला आमची शाळा पुन्हा विद्यार्थ्यासाठी उपलब्ध करून द्यावी, ही विनंती.
किती ते किती वर्ग आहे? किती विद्यार्थी आहे?
या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत चे वर्ग आहेत आणि एकूण 129 विद्यार्थी या इयत्ता पहिलीपासून सातवी पर्यंत या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
ईश्वर सतीश पौळ आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनचिंचोली खूप चांगली शाळा होती. हे शाळा शासनाने बंद केलेली आहे कोर्टाचा निरोप घेऊन आणि आम्ही इथं उन्हामध्ये बसलेलो आहोत. मी एवढेच बोलते की आमची शाळा आहे ना, आम्हाला परत वापस करून द्यावा. अतिशय सुंदर आमची शाळा आहे, आम्हाला परत वापस करा. एवढंच.